सोने आणि चांदी खरेदीदारांसाठी आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी आता आपल्याकडे येत आहे. काल महाराष्ट्रासह संपूर्ण देशाचं बजेट जाहीर झालं. निर्मला सीतारामन यांनी बजेट जाहीर झाल्याच्या नंतर सोन्याने मात्र गेल्या तीस वर्षांचा रेकॉर्ड तुटत सोनं खाली आपटलंय. म्हणजे सोन्याच्या प्रचंड किमती कमी झाल्या आहेत. यामुळे सर्वसामान्यांना तर दिलासा मिळालाच, मात्र ज्यांना आता सोनं खरेदी करायचंय त्यांना मात्र सगळ्यात मोठा हा नवीन चान्स असल्याची, संधी असल्याची माहिती समोर येत आहे. आज दोन फेब्रुवारी या दिवशी सोन्याच्या किमतीमध्ये साधारणतः एक लाख रुपयांनी तर चांदीच्या किमतींनी प्रचंड स्वरूपामध्ये कमतर कमी झाल्याची सध्या सत्यता समोर येत आहे. नेमकं सोन्या चांदीच्या किमती आता सध्या किती आहेत, मोदी सरकारने कोणता मोठा निर्णय घेतलाय तो आपण आता आपण जाणून घेऊया. सराफा बाजारांमध्ये आता आनंदाचे वातावरण सुरू झाले आहे, कारण की लोकांनी, महिलांनी आता मात्र सोन्याच्या दुकानाकडे प्रचंड गर्दी करण्यास सुरुवात केली आहे. काल दिवसभरामध्ये भारताचं बजेट जाहीर झाल्यानंतर काल सोनं पन्नास हजारांनी खाली आले आणि काल चांदी एक लाख रुपयांनी खाली आल्यामुळे कालपासूनच सोन्या चांदीच्या दुकानांमध्ये, सराफा दुकानामध्ये प्रचंड गर्दी झाल्याचं आपण कालपासून पाहिलंय. आज मात्र सोन्याच्या किमती प्रचंड कमी झाल्या आहेत कालच्या पन्नास हजाराने, आणि आज मात्र सोन्याने उच्चांक गाठत गेल्या पंचवीस ते तीस वर्षातले सगळेच रेकॉर्ड तुटले आहेत. ज्या लोकांनी सोन्यामध्ये गुंतवणूक केली होती त्या लोकांना मात्र करोडो रुपयांचा फटका बसल्याची माहिती आता समोर येत आहे. मात्र ज्यांच्या घरामध्ये आता लगीन सराई आले असून लग्नासाठी सोनं खरेदी करायचं आहे त्या लोकांना मात्र सगळ्यात मोठा दिलासा आता सोन्याच्या या किमती कमी झाल्यामुळे मिळाला आहे. कारण की महाराष्ट्रामध्ये सोन्याच्या खूप खूप संधी लोकांना असतात. सोनं लोकांना, महिलांना खूप आवडतं. ज्या प्रकारे सोनं विकत घेतलं जातं, सोनं खरेदी केले जाते, त्या प्रकारे सोन्याच्या किमती दररोज वाढतात. मात्र आता सराफा बाजारामध्ये मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, नवी मुंबईसह प्रचंड भागामध्ये आता लोकांनी गर्दी करण्यास सुरुवात केली असून सोन्याच्या दुकानामध्ये प्रचंड गर्दीचे विराट रूप आता सगळीकडून पाहायला मिळत आहे. नरेंद्र मोदी सरकारचं मात्र लोक अभिनंदन करू लागले आहेत. निर्मला सीतारामन यांनी काल बजेट सादर केल्याच्या नंतर हा सगळ्यात मोठा निर्णय घेतल्यानंतर मात्र राज्यामध्ये सोनं खरेदीदारांमध्ये अतिउत्साह दिसून आला. हा अतिउत्साह थोड्या दिवसापुरता नव्हता, तर आज देखील आज दुपारी जेव्हा सोने बाजार खुले झाले, जेव्हा बाजार समजले, बाजारभाव समजले, तेव्हा आज दुपारनंतर देखील सोने सोन्याच्या भावामध्ये देखील प्रचंड वाढ झाल्याचं आपण पाहिलं. आणि ही वाढ साधीसुधी वाढ नव्हती, तर ही वाढ प्रचंड स्वरूपामध्ये होती. आणि आता मात्र सोन्याचे भाव खूप मोठ्या प्रमाणात खाली आले आहेत. आज दिवसभरामध्ये सोने किती खाली आले ते आता आपण जाणून घेऊया. चांदीच्या भावामध्ये देखील घट उतरण झाल्याची आपल्याला जाणवत आहे. चांदी ही सध्या महाराष्ट्रामध्ये चार लाखांपर्यंत पोहोचली होती. सोनं देखील दोन लाखांच्या पार झालं होतं. सर्वसामान्य माणसांनी सोने खरेदी करावे की नाही असा प्रश्न सर्वसामान्य जनतेला, सर्वसामान्य माणसांना पडला होता. चांदी देखील खरेदी करताना माणसं बघायचे, कारण की चेक चार लाख रुपये किलो जर चांदी असेल एवढे पैसे नेमके आणायचे कुठून असा प्रश्न सर्वसामान्यांना पडला होता. मात्र मोदी सरकारने आता लाडक्या बहिणींना आणि महाराष्ट्रातील सर्वांनाच, देशातील सगळ्याच लोकांना आता सोन्या चांदीचे भाव फिक्स केल्यामुळे आता मात्र त्याचा सगळ्यात मोठा दिलासा मिळाला आहे. त्यामुळे राज्याच्या सगळ्याच भागामध्ये सोने खरेदीदारांमध्ये प्रचंड उत्साह असल्याचं आपल्याला जाणवत आहे. आज सकाळी जेव्हा सोन्याचे बाजार उघडले तेव्हा सुरुवातीला सोनं पंधरा हजारांनी कमाल खाली आले. नंतर थोड्या दोन तासांनी बघितलं तर नंतर नंतरही सोनं तीस हजार रुपयांनी खाली आलं आणि गेल्या महिनाभरामध्ये, गेल्या आठ दिवसामध्ये सोन्याने जवळजवळ सत्तर ते ऐंशी हजारांची वाढ केली होती आणि आता मात्र सोनं स्थिरावलं आहे ते एक लाख तेरा हजार रुपयावरती येऊन, म्हणजे जवळजवळ नव्वद हजारांनी सोनं आता कमी झालं आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रासह संपूर्ण देशामध्ये सोने खरेदीदारांमध्ये उत्साह असून सोन्याच्या खरेदी करून लोकांनी आता आपल्या सोन्यामध्ये गुंतवणूक करण्यास सुरुवात केली आहे. पुढच्या कालावधीमध्ये सोन्याच्या किमती प्रचंड वाढून तीन लाखांपर्यंत जाऊ शकतात. त्यामुळे आत्ताच आपण सोनं खरेदी करावं असं सध्या महाराष्ट्रातील जनतेला वाटतंय. त्यामुळे सोने खरेदीदारांमध्ये देखील आता खूप मोठ्या स्वरूप स्वरूपाची शर्यत लागल्या दिसतंय. चांदीमध्ये देखील तशा प्रकारचा चढउतार. पहिल्या दिवशी म्हणजे परवा दिवशी चांदी एक लाख रुपयांनी खाली आली. काल देखील चांदी पन्नास हजार रुपयांनी खाली आली आणि आज चांदीचे भाव थेट सत्तर हजार रुपयांनी खाली झाल्यामुळे चांदी देखील दोन लाखांपर्यंत येऊन पोहोचली आहे. त्यामुळे सर्वसामान्य माणसांना, चांदी खरेदीदारांना याचा खूप मोठा दिलासा मिळाला आहे. महाराष्ट्रासह देशभरामध्ये मोदी सरकारचं कौतुक सध्या लोक करू लागले आहेत. त्यामुळे चांदी आणि सोन्याचे भाव पुढील पंधरा दिवसामध्ये अजून किती खाली येतील हा देखील मोठा प्रश्न सर्वसामान्य आहे. तज्ज्ञांच्या मतानुसार चांदी आणि सोन्याचे भाव अजून एक लाखाच्या खाली सोनं आणि चांदी दोन लाखांच्या खाली दीड लाखापर्यंत आगामी कालावधीमध्ये येऊ शकते. तेव्हा लोकांनी खरेदी करावे, मात्र गुंतवणूक करावी की नाही हे स्वतः आपण ठरवावं असं तज्ज्ञांनी सांगितलंय.